वाघदेव भाजीपाला मार्केट सुरू, पिंपळनेर परिसरातील शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा. मडाणे, तालुका साक्री. पिंपळनेर परिसरातील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची आणि दिलासादायक बातमी आहे. आता पश्चिम पट्ट्यातील शेतकऱ्यांना आपला भाजीपाला विकण्यासाठी एकशे पन्नास ते दोनशे किलोमीटर दूर सुरत किंवा नंदुरबार सारख्या मोठ्या शहरांमध्ये जाण्याची गरज नाही. शेतकऱ्यांची ही अडचण लक्षात घेऊन गलताई फार्मर प्रोड्युसर कंपनी लिमिटेड संचालित वाघदेव भाजीपाला मार्केट वाघदेव पंचमुखी फाटा, मडाणे, तालुका साक्री येथे सुरू करण्यात आले. या मार्केटच्या उद्घाटनामुळे स्थानिक शेतकऱ्यांचा वेळ, पैसा आणि प्रवासाचा प्रवासाचा ताण वाचणार आहे. अध्यक्ष राजमल गुलाब भोये यांच्या म्हणण्यानुसार या परिसरातील शेतकऱ्यांना त्यांच्या भाजीपाल्यासाठी योग्य बाजारपेठ उपलब्ध करून देणे हा या निर्णयामागील मुख्य उद्देश आहे. शेतकऱ्यांचा वेळ, पैसा आणि प्रवास वाचवून त्यांना आपल्या कुटुंबासोबत अधिक वेळ घालवता यावा हा विचार करूनच हे मार्केट सुरू करण्यात आले. या प्रसंगी गलताई फार्मर प्रोड्युसर कंपनी लिमिटेडचे अध्यक्ष राजमल गुलाब भोये, सचिव सौ हिराबाई राजमल भोये, सदस्य रणजित दादाजी भोये, कैलास पवार, छगन गायकवाड, सौ मालती पवार, व्यवस्थापक अजय चौधरी, भीमराव पवार, अरुण गवडी, संजय ठाकरे, राजेंद्र चौधरी, विकास ठाकरे उपस्थित होते. प्रमुख अतिथी म्हणून ताराचंद अहिरे आणि संजय भदाणे यांनीही या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. अध्यक्ष राजमल गुलाब भोये यांनी परिसरातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन केले आहे की त्यांनी आपला भाजीपाला वाघदेव भाजीपाला मार्केटमध्ये आणावा. येथे त्यांना त्यांच्या उत्पादनाला योग्य भाव मिळेल आणि दिवसभर बाजारात अडकून न पडता ते लवकर घरी परत येऊ शकतील. या नवीन सुविधेमुळे पिंपळनेर परिसरातील शेतीत नक्कीच सकारात्मक बदल घडेल आणि शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळेल अशी अपेक्षा आहे. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
मी गुलताई फार्मर प्रोड्युसर कंपनीचा अध्यक्ष राजमल भोये उर्फ भोये सर. मी गुलताई फार्मर प्रोड्युसर संचलित वाघदेव भाजीपाला मार्केट सुरू केलं. सुरू करण्याचा माझा मेन उद्देश असा आहे की पश्चिम पट्ट्यामध्ये सर्व आदिवासी समाज किंवा इतर समाज जो राहतो यांना भाजीपाला पिकवल्यानंतर सुरत, नंदुरबार म्हणजे जवळजवळ दीड दोनशे किलोमीटर अंतर कापावं लागतं आणि जाताना त्यांची रिस्क पण आहे आणि टायमावर व्यवस्थित भाजीपाला त्या ठिकाणी पोचत नाही, खराब बी होऊ शकतो, भाव कमी मिळतो. आणि हे सर्व माझ्या लक्षात आल्यानंतर मला असं वाटलं की जर आपण स्थानिक भाजीपाला मार्केट जर सुरू केला तर या शेतकऱ्यांना त्यांचा ता ताजा भाजीपाला चांगला भाव त्यांना मिळेल आणि त्यांची जी दीडशे दोनशे किलोमीटर जाण्याची जी रिस्क आहे ती कमी होईल आणि त्यांना कमी वेळेत जास्त भाव देऊन त्यांना आपलं माल विकून कमी वेळात घरी पोचता येईल आणि आपल्या परिवाराचं रक्षण करता येईल. म्हणून मी हा आजपासून वाघदेव भाजीपाला मार्केट गुलताई फार्मर प्रोड्युसर कंपनी संचलित सुरू केलं आणि सर्व शेतकऱ्यांना रास्त भाव मिळावं, त्यांच्या मालाला चांगली मागणी वाढावी म्हणून इथं ताजा भाजीपाला घेऊन मी अ, त- तुरंत म्हणजे लवकरात लवकर आपण माल घेतल्यानंतर लगेचच आपण त्यांना कॅश पेमेंट करतो, म्हणजे पेमेंटचा बी काही इश्यू नाही. आणि सर्वांना लवकरात लवकर त्यांचा माल आमच्या ताब्यात घेऊन लवकरात लवकर पेमेंट देणे आमची अशी सिस्टीम आहे, प्रोसिजर आहे. म्हणून आम्ही सर्व शेतकऱ्यांना अ, अ, इथं येण्यासाठी आमंत्रित करतो आणि सर्वांनी आपला जो बी भाजीपाला असेल, अ, गवार असेल, कोबी असेल, जे काही भाजीपाला असेल त्यांनी वाघदेव मार्केटला आणावं आणि त्यांना आम्ही त्वरित माल घेतल्यानंतर त्वरित पेमेंट देण्याची व्यवस्था या ठिकाणी करू. आणि अशीच प- पद्धतीने आमचं नेहमीचा हा जे घोडदौड चालू आहे सर्व शेतकऱ्यांसाठी, गोरगरिबांना जास्त त्रास होऊ नये, प्रवास जास्त करावा लागू नये आणि त्यांचा माल खराब होऊ नये म्हणून या ठिकाणी आम्ही हे वाघदेव भाजीपाला मार्केट सुरू केलेलं आहे. धन्यवाद.